आज शाळेत का म्हणून गेला?
हे मम्मी, मला नाही बरं जायचं त्या शाळेत, मला नाही शाळा शिकायची.
अरे बाबा, असं येड्यावानी करू नको ना वागा. शाळा शिक, मोठा हो, एखादी नोकरी कर, पैशाचं बंडल आण माझ्या हातामध्ये दे, मग मी ती बंडल घेईन आणि माझ्या पिशवीत ठेवीन. आपलं पिशवीत नका, बटव्यात ठेवीन. नका नका बटव्यात बी नका, मी ती बंडल माझ्या पाकिटात ठेवीन आणि ती पाकिट घेऊन बाजारात जाईन, भारी भारी साड्या आणीन, लय मोठं सोनं घेईन. वागा, सगळे आशा तुझ्या जीवावर आहे रे. तू शाळा शिक रे बाबा, शाळा शिक.
मम्मी, मी कधी शाळा शिकायची, कधी मोठं व्हायचो, कधी मला नोकरी लागायची आणि कधी माझ्या हातात पैशाचं बंडल येईल. ते बंडल मी तुझ्या हातात येईन आणि तू तिकडं बाजाराला जाईन साड्या इथे घ्यायला. मम्मी, त्यात मी तरी मात्रा होईल, तू तरी मरून जाशील. त्याच्यापेक्षा हे काम कर,
कोणचं रे विवेक?
मला कुठेतरी सालन ठेव, घे पैसे आणि तुला आणता आणायचे ती.
अरे भाड्या, फार माझी इज्जत घालवतोस का काय? अरे मी काय काय स्वप्न बघितले आणि तू तू लोकांच्या इथं साल लवकर धरून लोक माझ्या तोंडात शेण घालते ना शेण, काय म्हणते ना माय माय, एवढा मोठं घर बांधलंय, इतके मोठे पैसे कमविलेत आणि लेक काय करतोय तर साला नोकऱ्या धरतोय. अरे तुझ्या कसं काय मनात असा विचार आला रे? हा, शाळा शिकायची, शाळा नोकरी करायचीच आणि पैसे माझ्या हातात आणून टाकायचेच. आणि जर आता जर बाबा जर तसं म्हणलास का नाही, असं मारून काय नाही तुला कुत्रेवानी. उठ उठ हो शाळेत, उठ.
मम्मी, आता किती वाजलेत? माझ्या हातात बी घड्याळ आहे. आता का माझ्या पप्पांनी शाळेत ठेवली असेल काय? आता चार तरी वाजले असते. मम्मी, मी नसतो येत शाळेत फिरत. मला मस्त दोन खिल्लार बैल घेऊन दे. खिल्लार बैल मस्त रानामध्ये जाऊन त्या बैलाला खेळूया. काय म्हणतेस गड्या त्याला? हा, मस्त गोळपीत मस्त.
अरे भाड्या, काय गिन्यान आहे का नाही तुला? तुझ्या काय बापानं बैलाला कुळतील का? अरे बाबा, काय हे आजकालचे लेकर कवा ह्यांना गिन्यान येत. तिकडे तुला चार गोष्टी त्याला समजून सांगते. अरे बैलानं रान कुळपीत असते, मग त्याच्यात पिरीत असते, तर मग ते उगवत असतंय, मग त्या जाऊ द्या माय येड्याच्या पुढं वाचली गीता आणि ती म्हणतोय माझा रात्रीचाच लय गोंधळ बरा होता. आपल्याला बैल बिल काय नाही, शाळा शिक शाळा शिक.
पण मम्मी, तू तर फक्त तीनच गोष्टी सांगितल्या की चौथी गोष्ट कुठे आहे?
अरे माझा ऐक रे बिबे, गोष्टी बिष्टीचा नाच सोडून दे, त्या बैलाचा बी नाच सोडून दे. ती साला नोकरी पहिले लोक धरत होते वागा, आता कुणी साला नोकऱ्या धरीत नाहीत र. आता सगळे शाळा बिळा शिकून टाईट राहते तर नोकऱ्या पाणी करते तर मस्त हातानं पैशाचे बनलं घेतात, आईस करते आईस. तशी मला बी आईस करायची रे वागा, तू शाळा शिक रे दादा.
अगं मम्मी, तूच मला म्हणलीस तुला चार गोष्टी सांगते, तूच म्हणलीस चार गोष्टी सोडून दे.
ए बाबा, त्या धनगारचं कुत्र लेंड्यापाशी ना मेंढ्यापाशी, तसं तुझं काम झालंय, दे सोडून त्या चार गोष्टी. मी काय म्हणते ती नीट ऐक.
आ, शर्ट फाटला.
राहू दे, राहू दे वागा, तुला उद्या आणते नवे शर्ट उद्या.
मम्मी, तू असंच म्हणतीस कधी बी, असं म्हणत म्हणत पाच वर्ष झालं तरी पण मला शर्ट घेतलं नाही. शर्टाची बारी आली तुटाची, फक्त धक्का लावला का टर टर फाटलं माझं शर्ट. मम्मी, तुझं भाऊ लय तुझ्यापेक्षा चेंगट आहे, तसल्या भांगार दुकानामध्ये नेतोय आणि त्या दुकानदाराला म्हणतो एकदम हलक्यात हलक्या कपडा दाखवा आणि भारी पॅक काय म्हणते ती खपटा, हा खपटामध्ये पॅक करून द्या.
अरे भाड्या, मोठ्या माणसाला तसं म्हणावं लागत नसतं या. ती चेंगट नाही र, ती संसारिक माणूस आहे, संसारिक. अरे वागा, त्यानं जर आजकाल बारकावा नसता बघितला तर एवढं रान शिव त्याने घेतला असतं का? होय र, त्यानं नोकरी नाही केली पण स्वतःच्या जीवावर उभा राहिलाय आणि त्याला तू चेंगट म्हणायला लागलास. अरे त्याच्या जीवावर तर मी एवढी मोठी जड लट झाले रे बाबा, त्यानं मला चांगला नवरा बघून दिला म्हणून आज मी हिथं हाया. म्हणून त्याला कवा चेंगट म्हणायचं नाही आणि त्यानं घेतलेल्या कपड्याला कधी नाव ठेवायचे नाहीत वागा. खपटावून काय करायचंय आपल्याला? कपडा किती दोन दिवस घालायचा असतं या. जाऊ दे, आपल्या मामाला नको मागू कपडे, आईला आईला माग, आईला, माझ्या आईला.
ती जाऊ दे मम्मी, तू म्हणलीस मामानं नवरा बघून दिला आणि मला काय म्हणलीस मागाशी तुझा बाप बाप म्हणलीस आणि तुला नीट बोलायला येईल का? तुझ्या जिभेला हाड आहे का बघू?
अरे भाड्या, काय बोलायला लागलास रे? मी काय सांगायला तू काय बोलायला लागलास?
कोणत्या बी गोष्टी तू मारीतच राहतीस.
आ मग तू ऐकच ना बाबा माझं. उद्या जायचंय मामाच्या घरी, चांगले नवे कपडे बिपडे सगळे पॅक करून घेऊन चल. चार पाच दिवस राहायचंय आपल्याला मामाच्या इथं. दररोज एक नवीन ड्रेस घालायचा, दररोज एक नवीन ड्रेस घालायचा. मग मामाला वाटन बाबा माझी बहीण किती श्रीमंत झाली, तिच्या पोरला किती भारी भारी कपडे आहेत. मग तेव्हा ती तुला हलके कपडे नाही घ्यायचा, आपल्यापेक्षा भारी कपडे घ्यायला बघत. मग ती तुला लय भारी ड्रेस घेईन, मला साडी घेईन, मजाच मजा आपली.
पण मम्मी, त्यानं मला हलका ड्रेस घेतला की मी डायरेक्ट तुझ्यापाशीच रडून येईन बघ, सगळे पाहुणे सोबत कालो करीन मग मी तर.
अरे वागा, तसं नसतंय करायचं र. म्हणून तो म्हणते शाळा शिक शाळा आणि कुठं तरी नोकरीला लाग. मग भारी भारी काय आपण असले भारी कपडे घालू, असले भारी कपडे घालू की ह्या दुनियात अजून एकाच आले नसेल, आपण तसले भारी कपडे घालू.
दुनियात विकाय नाही आलेले कपडे कसे घालावा, जी गोष्ट आली नाही तीच कशी घ्यावा.
काय मम्मी घायरे तेवढी डोकाय निवळ तुझं काय बोलावा. सम
ए बाबा, मला घायराते बिरात म्हणू नको. शाळेत माझा पहिला नंबर येत होता, पहिला नंबर, आणि शाळेत मीच मॉनिटर होते.
अ, नको मॉनिटर म्हणायला का मॉनिटर असते ती, मॉनिटर उपा मॉनिटर मॉनिटर.
आता तीस वर्ष झालं की बाबा शाळेत जाऊन, आता जरा जी बोलत नाही र, म्हणून जरा तूच र बोलायचंय तू.
मम्मी मी तर आईच्या तोंडातून ऐकलं होतं पत्र्याच्या पाठीवर तू लिहिलतच म्हणा, तर ती उमटलं नव्हतं तर तू सरांकडे दिलंस ती पाटी, तर सरांना वर्गाच्या बाहेर पाटी फेकून दिली आणि तू सरांना शिवी देऊन पळून गेलीस. आणि तू का शाळा सुटलीस आणि मला फेकायला लागली, मॉनिटर बनले, ही बनले, ती बनले, पहिला नंबर आला. अरे तू शाळा शिकली नाहीस की इतकं कसं फेकावा, जीवाला हाड आहे का तुझ्या हाड?
भाडे माझ्या जिबीचा हाड काढतीस, मोठ्या माणसाला असं बोलतेस का?
आव.
तिकडं शाळा शिकली नाही का?
आव.
माझ्या जिबीचा हाड काढायचं म्हणशील का? म्हणशील म- म्हणशील म्हणशील का? सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
मम्मी मला त्या शाळेची आवड नाही, मी ती शाळा शिकणारच नाही. मम्मी मला शाळा शिकायची नाही, मला माझा स्वतःचा बिझनेस करायचा आहे. जरा शेतकऱ्याच्या तोंडाकडे तरी बघा. मम्मी शाळा शिकूनच कोण बी लखपती होत नाही, स्वतःचा बिझनेस टाकून स्वतःच्या पायावर उभारून करोडपती होत आहे, करोडपती.
अरे बाबा, लखुपती सोड, करोडपती सोड, मोठ्यापणे तुला कोणी पतीच करून घेतोय का नाही हीच मला पंचायत पडली.
मम्मी मी काय निर्जीव आहे का? चहापती मधला पती.
चल चल, राख्या बांधाय जायचंय आपल्याला, चल उशीर होईल, चल पुन्हा, चल बाबा पटापटा. अगं मयो, चल
ए, तू काय बिना चपलाच निघाली काय?
आ, चल बाबा, घ्यायला तिथं मामाला चप्पल, चल ठोकी बुट, आपण आईला सांगू बुट घ्याय आपल्याला, चल. I I
अगं ए मम्मी, अगं असं अर्धाय काय झालंय तुला? काय कोण गेलं फिलं का काय? अगं मला तिथेच का सांगितलं नाही तू? तिथल्या तिथं निपटायला पाहिजे होतं की बघितलं असतं ना, पण तू तर मला सांगितलंच नाही कोण गेलं, सांग लवकर
ए भाड्या, गप बस.
मग. कोणतरी गेलं, कोण गेलं सांग ना, कोण गेलं?
अरे बाबा, आमच्या मायली तिथं चाललंय, तुझं काय, तुझा मध्ये मध्ये बोलायला लागली.
अगं मम्मी तू जनावर ढोरावर आरडायला लागलीस, त्या आईच्या तोंडातून एक बी शब्द नाही आणि म्हणले की आमच्या मायलिकीचं चालू आहे.
ए भाड्या, अरे पागल आहेस का काय रे?
हे ग बसा, काय झालंय? कोण गेलंय?
अगं आय, कुणी नाही गेलं, याडा आहे. अगं मी नांदून आलंय, नांदून.
हा मग
अगं आय, मी नांदून आलंय, नांदून.
मग आलीच की.
महिन्यातून चारदा येते, चारदा.
अरे भाड्या गप. अगं आय, मी नांदून आले म्हणून रडायले ग.
अगं माय रोज चार दिवसाला आहेच की. त्या परपंचात तुझे पैसे तेवढे जात नसतील, पण त्या तिकटाला गाडी भाड्याला तेवढे पैसे जात असतील. काय झालंय तुला तसं रडायला?
बरं जाऊ दे, कुठे गेला ती दाद्या? मी त्याला राखी बांधायला आले आणि तुला सांगते बघ, आता मला ती साडी आणि झंपर तीच नाही पाहिजे, मला पाच हजार रुपये पाहिजे, पाच हजार रुपये.
कशाला पाहिजे तुला पाच हजार रुपये?
अगं आय, तुला काय सांगू, पाच हजार रुपये कशाला पाहिजे ती. अगं आय, डोकं धुईन म्हणलं तर रुपया नाही रुपया शॅम्पू पुढे आणायला, चहा करून पिन म्हणलं तर घरात साखरपती नाही साखरपती. आणि ती टाकला पिदाडा नवरा माझ्या मुळा आणि ही लेकरू म्हणलं शाळा शिकून सवरून नोकरी पाणी करीन, माझ्या हातामध्ये पैशाचा बदल आणीन. ही बी शाळा शिकना. काय करू आय, मी उपाशी मरायले, मला एक रुपया नाही माझ्या जवळ ग.
आणि मम्मी, त्या साखराच्या डब्यातले पैसे कुणाचे?
अरे गप्प बस भाड्या, मधी मधी बोलाय कोण सांगताय रे तुला? कुठं आहे ती भाया? बोला त्याला, मला त्याला राखी बांधायची.
गेला कामाला.
कामाला गेला, आता कवा येतोय कामाहून?
येईल संध्याकाळी आठ वाजता.
बरं, तवर तुम्हाला पैसे दे, जवा येईन तेव्हा मी त्याला राखी बांधीन.
किती बरं तुला पैसे देऊ? राखी पौर्णिमेला चार दिवस झालं या, तू तीनदा राखी बांधाय आलीच.
ए आय, बहीण भावाचं नातच तुझं हाय. तीन बऱ्या काय, बहीण भावाला दहा बऱ्या राखी बांधाईन, दहा बऱ्या.
माय, मला तर वाटतं बहीण भावाचे पैसे लुटायचे काय की.
अरे भाड्या, तू मधी मधी बोलायला लागू नको म्हणलं बरं तुला.
ए, दे पाच हजार रुपये. हे हो घरी, पाच हजार रुपये ती नवरा येईन कामावून, बघ त्याला खाऊ पिऊ घालायचं. त्या भायाकडे राशन भरून देते दा.
येते मग आहे. चल बाबा चल, पाच हजार काय नाही पण राशन पाण्याचं तर भागलं. येऊ काय मग.